बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. संपूर्ण राज्याला ज्या क्षणाची प्रतीक्षा होती, अखेर तो क्षण महाराष्ट्राने अनुभवला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या समक्ष त्यांनी शपथ ग्रहण केले. मुंबईच्या आझाद मैदानावर अत्यंत दिमाखदार असा महाशपथविधी सोहळा पार पडला. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि जे पी नड्डा यांच्या उपस्थितीत हा शपथविधी सोहळा पार पडला. यावेळी देवेंद्र फडणवीसांसोबत शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी पक्षाचे प्रमुख अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. विधानसभा निवडणुकीत विरोधकांचा सुपडा साफ करत महायुतीने बहुमत प्राप्त केलं. यात एकट्या भाजपने एकशे बत्तीस जागा जिंकल्या. त्यामुळे भाजपसाठी हा एक मोठा विजय ठरला. यासह भाजप राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरला. हा विजय आजपर्यंतचा सर्वात मोठा विजय मानला गेला. त्यामुळे मुख्यमंत्री पद हे भाजपकडेच जाणार हे निश्चित होतं. पण तरीही जवळपास दहा अकरा दिवसांनी मोठ्या राजकीय घडामोडीनंतर मुख्यमंत्री पदाची घोषणा झाली. भाजपच्या विधिमंडळ गटनेतेपदी एकमुखाने देवेंद्र फडणवीसांची निवड करण्यात आली आणि मी पुन्हा येईन म्हणणारे फडणवीस तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदावर विराजमान झालेत. तर उपमुख्यमंत्री पदाबाबत शपथविधीच्या काही तासांपूर्वीपर्यंत घडामोडी घडत होत्या. सकाळपर्यंत एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार की नाही याबाबत संभ्रम होता. मात्र अखेर फडणवीसांच्या प्रयत्नांना यश आलं आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. तर दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही शपथ ग्रहण केली. मुंबईच्या आझाद मैदानावर या शपथविधी सोहळ्यासाठी जय्यत तयारी करण्यात आली होती. भव्य असा मंच आणि भला मोठा मांडव आझाद मैदानात टाकण्यात आला होता. या सोहळ्यासाठी देशभरातील विविध राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना निमंत्रण देण्यात आलं होतं. यावेळी मंचावर भाजपचे बडे नेते उपस्थित होते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, अर्थमंत्री निर्मला सीतारामन, पियुष गोयल, केंद्रीय मंत्री रक्षा खडसे, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासह देशातील विविध राज्यांचे मुख्यमंत्री उपस्थित होते. तसंच अनेक राज्यांचे उपमुख्यमंत्रीही यावेळी उपस्थित होते. देवेंद्रजी सहाव्यांदा आमदार झाले आणि आता तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत. ही खूप आनंदाची गोष्ट आहे, पण त्यासोबतच खूप जबाबदारीही त्यांच्यावर आहे, अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीसांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी दिली. देवेंद्रजींच्या मेहनतीला यश मिळाल्याचा मला आनंद आहे.
महायुती आता एकत्रित आहे. महायुतीने महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी वाटचाल चालू केलेली असल्याचं त्या म्हणाल्या. देवेंद्र फडणवीस यांचं जीवन संघर्षमय राहिलंय. त्यांनी मोठा संघर्षाचा काळ पाहिलेला आहे. त्यांनी काही करायचं ठरवलं तर ते करून दाखवतात. जिद्द आणि चिकाटीमुळे देवेंद्रजी आज या ठिकाणी आहेत. देवेंद्रजींना महाराष्ट्रासाठी बरीच कामं करायची आहेत. आपल्या सर्वांना त्यांना साथ देण्याची जबाबदारी आपल्यावर आहे, असं अमृता फडणवीस म्हणाल्या. लाडकी बहीण योजना एक चांगला प्रकल्प आहे. साऱ्या बहिणी देवेंद्र फडणवीस आणि महायुतीसोबत जोडल्या गेल्या. संसदेत आणि राजकारणात महिलांचे प्रमाण अधिक असावे यासाठी बिल मंजूर झाले. लवकरच त्याची अंमलबजावणी केली जाईल, असं अमृता फडणवीस म्हणाल्या. देवेंद्र फडणवीसांवर त्यांच्या मी पुन्हा येईन या विधानावरून विरोधकांनी टीका केली होती. यावरही अमृता फडणवीसांनी भाष्य केलं. आपल्याला काही प्राप्त करायचं तेव्हा आपल्याला अर्जुनासारखं एकच लक्ष असलं पाहिजे. ते पुन्हा येतील याबाबत लोकांना आणि देवेंद्रजींना विश्वास होता. देवेंद्रजी महाराष्ट्रासाठी जे काही करू शकतील ते इतर कुणीही करू शकणार नाही. या विश्वासामुळे ते पुन्हा आलेले आहेत, असं अमृता म्हणाल्या. देवेंद्र फडणवीस यांची मेहनत, दूरदृष्टी आणि व्हिजन पाहून त्यांना पुन्हा यायचं होतं, असं अमृता फडणवीस म्हणाल्या. बहिणींसाठी, शहरांच्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी, शेतकऱ्यांसाठी त्यांना पुन्हा यायचं होतं. अधिक गुंतवणूक, परकीय गुंतवणूक यातील काम पाहून ते पुन्हा येतील असं वाटलं होतं, असंही अमृता फडणवीस म्हणाल्या.
मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणारे देवेंद्र फडणवीस यांनी आतापर्यंत अनेक विक्रम प्रस्थापित केलेत. तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होण्याचा विक्रम त्यांच्या नावावर लिहिला जात असताना उपमुख्यमंत्री म्हणून काम केल्यानंतर मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे पहिलेच मुख्यमंत्री ठरले आहेत. याआधी मुख्यमंत्री म्हणून काम केल्यानंतर पुन्हा उपमुख्यमंत्री पदावर काम करणारे देखील देवेंद्र फडणवीस हे पहिलेच नेते आहेत. यामुळे आतापर्यंतची परंपरा मोडीत काढली जात असल्याचं बोललं जात आहे. उपमुख्यमंत्री पदावर काम केल्यानंतर पुन्हा मुख्यमंत्री पद भूषवण्याची संधी आजपर्यंत कोणत्याच नेत्याला मिळाली नव्हती. महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत अनेक दिग्गज नेत्यांनी उपमुख्यमंत्री पदावर काम केलंय. त्यामध्ये नासिकराव तिरपुडे, सुंदरराव सोळंके, रामराव आदिक, गोपीनाथ मुंडे, छगन भुजबळ, विजयसिंह मोहिते पाटील, आर आर पाटील, देवेंद्र फडणवीस, अजित पवार या नावांचा समावेश आहे. या नेत्यांची मुख्यमंत्रीपदी विराजमान होण्याची इच्छाही आजपर्यंत अपूर्णच राहिली आहे. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी ही परंपरा मोडीत काढत नवा विक्रम प्रस्थापित केलाय. उपमुख्यमंत्रीपदी काम केल्यानंतर आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपद भूषवणार आहेत. एकापेक्षा जास्त काळ मुख्यमंत्रीपद भूषवणाऱ्या नेत्यांच्या यादीत देखील देवेंद्र फडणवीस यांनी स्थान मिळवलंय. आतापर्यंत वसंतराव नाईक, वसंतदादा पाटील, शंकरराव चव्हाण, अशोक चव्हाण, विलासराव देशमुख आणि शरद पवार यांनी एकपेक्षा जास्त वेळा मुख्यमंत्रीपद भूषवलंय. मात्र आता या यादीत देवेंद्र फडणवीस यांचे देखील नाव घ्यावं लागेल. वसंतराव नाईक आणि वसंतदादा पाटील यांनी तीन वेळा मुख्यमंत्रीपद भूषवलंय. त्यात आता देवेंद्र फडणवीस हे देखील तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेत.
अडीच वर्षांपूर्वी आम्ही सांगितलं होतं की उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडी तयार करायला संजय राऊत यांनी सांगितलं होतं. राऊतांचं ऐकण्यामुळे उबाठाची ही अवस्था झाली आहे असा टोला शिवसेना नेते शंभूराज देसाई यांनी लगावलाय. शंभूराज देसाई पुढे बोलताना म्हणाले की संजय राऊत यांनी आमच्याकडे पाहण्याची गरज नाही, त्यांनी उबाठाकडे पाहावं, त्यांची काय अवस्था झाली आहे याकडे लक्ष द्यायला हवं. जनतेनं महायुतीला प्रचंड बहुमत दिलंय, त्यांच्यासमोर नतमस्तक होऊन आभार मानतो. आज देवेंद्रजी आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी होईल. शिवसेना आमदारांनी वर्षा बंगल्यावर भेटून साहेबांनी शपथ घ्यावी हा आग्रह धरला. आज पुन्हा आम्ही जाणार आहोत, आमचा हक्क आहे आमच्या नेत्याकडे आग्रह करायचा. शंभूराज देसाई म्हणाले की एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात आमच्या चाळीस आमदारांची संख्या ही सत्तावन्न पर्यंत झाली आहे. यापुढेही आम्ही आमच्या आमदारांची संख्या वाढवू. केवळ महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राबाहेर देखील दिवंगत बाळासाहेब ठाकरेंना हवे होते तशी शिवसेना वाढीचं काम आम्ही करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. शंभूराज देसाई म्हणाले की कुणाला कोणतं खातं मिळणार, मंत्री होणार की नाही होणार याबाबतचे सर्व अधिकार हे शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदेना घेण्याचे अधिकार आम्ही दिले आहेत. एकनाथ शिंदे जो निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल. कर्नाटकचे मंत्री प्रियांक खरगे यांनी गुरुवारी ईडीला गुलाम संचालनालय म्हटलं आहे. प्रियांक यांनी सोशल मीडिया एक्सवर लिहिलं आहे की ईडी गुलाम निदेशालय बनलंय, त्या भाजप सरकारच्या लाचार बाहुल्या आहेत. म्हैसूर अर्बन डेव्हलपमेंट अथॉरिटी प्रकरणी सीएम सिद्धरामय्या यांच्या विरोधात लीक झालेला ईडीचा अहवाल पूर्णपणे बनावट आहे. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये म्हैसूर अर्बन डेव्हलपमेंट अथॉरिटीनं रहिवासी क्षेत्र विकसित करण्यासाठी शेतकऱ्यांकडून जमीन घेतली होती. त्या बदल्यात मुडाच्या प्रोत्साहनात्मक पन्नास पन्नास योजनेअंतर्गत जमीन मालकांना विकसित जमीन किंवा पर्यायी जागेत पन्नास टक्के जागा देण्यात आली. मुडावर दोन हजार बावीस मध्ये सिद्धरामय्या यांच्या पत्नी पार्वती यांना म्हैसूरमधील कसाबा होबळी येथील कसारे गावात तीन पूर्णांक सोळा एकर जमिनीच्या बदल्यात म्हैसूरच्या पॉश भागात चौदा जागा दिल्याचा आरोप आहे. या स्थळांची किंमत पार्वती यांच्या जमिनीपेक्षा खूप जास्त होती. हे सर्व राजकीय हेतूनं केलं जात असून ही कारवाई पूर्णपणे केंद्र सरकारच्या दबावाखाली होत असल्याचं प्रियांक खरगे यांनी सांगितलं. ते म्हणाले की न्यायालयावर दबाव आणण्यासाठी आणि प्रकरण पक्षपाती करण्यासाठी ईडीनं मुद्दामहून हा अहवाल प्रसारमाध्यमांसमोर लीक केला. न्यायालयाच्या मनात पूर्वग्रह निर्माण करण्याचा हा लज्जास्पद प्रयत्न आहे. भाजप कर्नाटक प्रदेशाध्यक्षांचे मनी लॉन्ड्रिंग प्रकरण सार्वजनिक का करण्यात आलं नाही असा सवालही त्यांनी केला. भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे, गोपीचंद पडळकर यांच्यासह महायुतीच्या सहा आमदारांचं विधान परिषदेचं सदस्यत्व रद्द करण्यात आलंय. याबाबत महाराष्ट्र विधिमंडळ सचिवालयातून अधिसूचना काढण्यात आली आहे. भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे, गोपीचंद पडळकर, रमेश कराड, प्रवीण दटके, शिवसेनेचे आमशा पाडवी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश विटेकर यांचं विधान परिषद सदस्यत्व रद्द करण्यात आलंय. त्यामुळे त्यांना विधान परिषदेत जाण्यास प्रतिबंध घालण्यात आलाय. हे विधान परिषद सदस्य विधानसभेच्या निवडणुकीत निवडून आल्यानं महाराष्ट्र विधिमंडळ सचिवालयानं हा निर्णय घेतला आहे. दरम्यान नियमानुसार एकावेळी एकाच व्यक्तीस दोन्ही सभागृहाचा सदस्य होता येत नाही. त्यामुळे तेवीस नोव्हेंबरपासून या सर्व आमदारांचं विधान परिषदेचं सदस्यत्व रद्द करण्यात आलंय.
दरम्यान यंदाच्या विधानसभा निवडणुकीत अनेकांना डावलून इतरांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यामुळे अनेकांनी बंडखोरी केली. परंतु काही ठिकाणी पक्षश्रेष्ठींना बंडखोरी रोखण्यात यश आलं होतं. विधान परिषदेवर रिक्त झालेल्या जागांमुळे विधानसभा निवडणुकीत तिकीट न मिळालेल्या नाराज नेत्याला संतुष्ट करण्याची संधी भाजप, शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मिळणार आहे. महायुतीचे तिन्ही घटक पक्ष नेमके कोणाला संधी देणार हे पाहावं लागणार आहे.
सलग सहा वेळा उपमुख्यमंत्री झाल्याबद्दल अजित पवार यांचं अभिनंदन. उपमुख्यमंत्री पदाचं आरक्षण त्यांच्यासाठीच ठेवलं असं म्हणता येईल, असा टोला ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी लगावलाय. दरम्यान संजय राऊत पुढे बोलताना म्हणाले की अजित पवार यांचं राजकारण वेगळं आहे. त्यांनी दिल्लीसोबत व्यवस्थित जुळून घेतलंय. दिल्लीने त्यांच्यावर काही जबाबदाऱ्या टाकल्या आहेत. उद्धव ठाकरे देखील अजित पवार यांचे नेहमी कौतुक करतात असं म्हणत अजित पवारांचं कौतुक केलंय. संजय राऊत म्हणाले की बहुमत असतानाही तेरा दिवस मुख्यमंत्री शपथ घेऊ शकले नाहीत. अखेर आज आझाद मैदानावर फडणवीस शपथ घेत आहेत. राज्याच्या परंपरेप्रमाणे आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. राज्याची लूट न होण्याची जबाबदारी तुमची असेल. मागच्या अडीच वर्षात राज्यातील संपत्तीवर दरोडे पडले असंही त्यांनी म्हटलंय. तर राज्याचा निकाल धक्कादायक आला. त्यातून अजून राज्यातील जनता सावरलेली नाही. गावागावात मॉकपोल सुरू आहेत, पण तिथं एकशे चव्वेचाळीस लागू केलंय. संजय राऊत म्हणाले की प्रोटोकॉलनुसार आमदार खासदार यांना निमंत्रण येतं, तसं मला देखील आलं असं समजा. उद्धव ठाकरे शपथविधी सोहळ्याला जातील की नाही हे सांगता येणार नाही. मी दिल्लीत आहे. आता अनेक माजी मुख्यमंत्री त्यांच्यासोबतच आहेत. कमिशनरचा फौजदार पार्ट टू आता आझाद मैदानावर दिसेल.